आम्ही शक्ती कायदा सर्व पक्षीय आमदारांना एकत्र घेऊन एक 21 लोकांची आम्ही कमिटी केली होती आणि त्या कमिटीने अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास करून त्या कमिटीमध्ये IAS अधिकारी, IPS अधिकारी, तज्ज्ञ वकील, ज्या स्त्री अत्याचारावर ज्या स्त्री संघटना काम करतात त्या स्त्री संघटनेचे प्रतिनिधी, अशा पद्धतीने या संपूर्ण कमिटीने 6-7 महिने अभ्यास करून हा शक्ती कायदा केला होता आणि याला विधानसभा आणि विधान परिषदेने मंजुरी दिली. त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे होते, त्यांच्या कॅबिनेटमध्ये याला मंजुरी मिळाली आणि हा संपूर्ण कायदा आम्ही तयार करून महाराष्ट्र शासनातर्फे केंद्राला पाठवलेला आहे 3 वर्षापूर्वी. 3 वर्षापूर्वी हा कायदा केंद्राला पाठवून सुद्धा केंद्र सरकारने याच्या बाबतीत कोणताही निर्णय घेतला नाही. त्या पद्धतीनं धूळखात तो त्या ठिकाणी तो कायद्याचं प्रारूप त्या ठिकाणी पडलेला आहे. त्याच्यामुळे मी गृहमंत्री असताना हा जो कायदा 3 वर्षापूर्वी पाठवला होता तो दिल्लीला पडलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातले जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत किंवा गृहमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा मी पत्र लिहून अनेकदा विनंती केली की विधान महाराष्ट्र शासनाने करावा, यासाठी आमचं उद्याचं हे आंदोलन आहे.